नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये असं आपण नम-, नेमकं काय सांगणार आहोत, तो हा आहे आपल्या बिझनेसचा कानमंत्र. तर बिझनेसचा कानमंत्र म्हणजे नेमकं काय, की आपला बिझनेस कसा वाढावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा जावा आणि त्याच्यामधून आपल्याला जास्तीत जास्त फायदा कसा व्हावा, अशा एक ना अनेक गोष्टींची उत्तरं आज आपल्याला ह्या बिझनेसमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते की जेव्हा आपण एखादा मासा पाण्यात सोडला तर पाण्यात सोडल्याच्या नंतर त्याला जर आपण वरती काढला तर वरती काढल्याच्या नंतर तो तर पडणारच ना. त्याला जेवढं खोल जाता येईल तेवढा तो खोल जाऊन तो त्याचं आयुष्य जगत असतो अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने. तसं आपण आपलं आयुष्य का नाही जगावं, आपणही आपलं आयुष्य चांगलं जगलं पाहिजे ना. आपल्याला नेमकी कोणाची बंधन आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे हे जे डिजिटल मार्केटिंगचं जे काही आपल्याकडे, अ, हे, अ, बिझनेस करण्याचा मंत्र आहे, जो कानमंत्र, तर तो कानमंत्र आपण स्वीकारला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण गेलं पाहिजे. आपल्याला नक्कीच भविष्यात यश मिळणार. आपण पुढे आणि यश मागे. आज, आज अशी परिस्थिती माझी आहे, मग तुम्हाला जर अशी परिस्थिती करायची असेल तर तुम्ही नक्की डिजिटल मार्केटिंग कोर्स जॉईनिंग करा. आपल्याकडे अतिशय कमी खर्चामध्ये सगळ्या प्रकारचे मार्केटिंगचे, अ, जे काही आपल्याला शिकवले जातात, ते Instagram Facebook marketing असो, गुगल असो किंवा यूट्यूब असो, व्हिडिओ एडिटिंग असो, ग्राफिक डिझायनिंग असो, अशा पद्धतीने सगळेच कोर्स आपल्याकडे शिकवले जातात. तर ते कोर्स तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्की त्याच्यात भविष्यात फायदा होईल आणि ते बिझनेस वाढवण्यासाठीच आहे. जर तुम्हाला आपला बिझनेस सोशल मीडियावरती घेऊन जायचं असेल, लोकांपर्यंत पोहोचायचं असेल किंवा जर आपण जे प्रोडक्ट सेल करतो ते प्रोडक्ट आपण जर लोकांपर्यंत घेऊन गेलो तर त्याच्यामधून आपल्याला काय फायदा होईल, तर हे सगळं ए टू झेड, जसं की अकाउंट हँडलिंग करणं, पेज हँडलिंग करणं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत घेऊन गेल्या जातात जातात आणि त्याच्यामधून आपल्याला काही ना काहीतरी बेनिफिट होतं, आपल्याला फायदा होतो. मग आपण हा फायदा करून घेतलाच पाहिजे, ते टाळला नाही पाहिजे. मग ह्या फायदा करून घेण्यासाठी आपल्याला काही खूप म्हणजे भांडवल टाकावं लागेल का, खूप खोल पाण्यात जावं लागेल का, तर बिलकुल नाही. आपल्याला त्याच्यासाठी खूप कमी खर्चामध्ये आपण चांगला व्यवसाय करू शकतो. मग डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, मी वेळोवेळी सांगत आले तुम्हाला, वेळोवेळी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत मांडत आले. तर डिजिटल मार्केटिंग म्हणजे एवढी मोठी गोष्ट नाही आहे. आणि आता तर मी नवीनच एक तुमच्यासाठी उपक्रम राबवत आहे की जर तुम्ही माझ्याकडे डिजिटल मार्केटिंग शिकले तर कामसुद्धा माझ्याकडेच करा, तुम्हाला त्याच्या बदल्यामध्ये खूप चांगलं बेनिफिट दिलं जाईल आणि ते काम करून तुम्ही तुमचं मार्केटिंग स्वतः करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जा.
तुमचे कस्टमर जे काही असतील ते मी हँडलिंग करीन, पण तुम्हाला काहीच अडचण नाही डिजिटल मार्केटिंग शिकायला, फुल सपोर्ट माझ्याकडून आहे. तर आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जाऊ शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये आपली वेबसाईट देणारच आहे आणि त्याच्या माध्यमातून असे छोटे छोटे जे आपले कोर्सेस आहेत ते सुद्धा तुम्ही सेल करा, ते लोकांपर्यंत घेऊन जा आणि त्याच्यामधून जो काही आपल्याला बेनिफिट होईल, पैसा मिळेल, तो आपल्या स्वतःसाठी आपण खर्च करू शकतो मित्रांनो. तर ही काही एवढी अवघड गोष्ट नाही आहे, याला खूप सारं शिक्षण लागत नाही आहे. अगदी तुमची दहावी बारावी झालेली असेल त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः करू शकता किंवा स्वतःचा बिझनेस असेल त्याच्यामध्ये तुम्ही वाढू शकता. अशा पद्धतीने जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग करायचं असेल, व्हिडिओ एडिटिंग आहे, Instagram Facebook marketing आहे, व्हिडिओ एडिटिंगचे जरी कोर्स तुम्ही विकले ना तर व्हिडिओ एडिटिंग कोर्ससुद्धा खूप चांगला बेनिफिट मिळवून देतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग शिकायची असेल तर व्हिडिओ एडिटिंग कोर्ससुद्धा आपल्याकडे शिकवला जातो अतिशय कमी खर्चामध्ये, उत्तम क्वालिटीचा. मग तुम्हाला अडचण काय आहे डिजिटल मार्केटिंग शिकायला, त्याच्यामध्ये काय एवढं अवघड आहे की ते डिजिटल मार्केटिंग आपल्याला करता येणार नाही? तर मित्रांनो बघा, कुठलंही घाबरायचं नाही, तुम्ही पार्ट टाईममध्ये काम करून जास्त फायदा करू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्हाला डिजिटल मार्केटिंग शिकून आम्हाला काय फायदा होणार, आम्ही कुठे घेऊन जाणार, कुठे मार्केटिंग करणार, तर तुम्ही कुठेच मार्केटिंग करू नका, तुम्ही माझ्याकडेच मार्केटिंग करा. माझ्याकडे मार्केटिंग करून तुम्ही स्वतःचा फायदा तुम्ही करून घ्या आपल्या बिझनेसच्या माध्यमातून. तर त्याच्यासाठी आपल्याला काही मोबाईलची गरज आहे का, लॅपटॉपची गरज आहे का, जास्त काय आपल्याला जे इलेक्ट्रॉनिक ज्या काही आपल्या social media च्या वस्तू असतात त्याची गरज आहे का, तर बिलकुल नाही. तुमच्याकडे साधा सिंपल एखादा मोबाईल असेल त्या मोबाईलवरती तुम्ही करू शकता. हे सगळे कोर्स आपले मोबाईलवरतीच अवेलेबल आहेत, मी मोबाईलवरतीच बनवलेले आहेत, कारण मला माहीत आहे, मला तळतळ वाटते की घर बसल्या महिलांनी काहीतरी करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपला कुठेतरी फायदा करून घ्यावा. आपल्या संसारामध्ये आपण कुठेतरी कुठे ना कुठेतरी थोडा तरी खारीचा वाटा दाखवावं आणि आपण आपण काहीतरी करून जे आपल्याला बिझनेस वाढीसाठी आपल्याला फायद्याचं होतं तसं आपण काहीतरी करून स्वतःचा आपण उदरनिर्वाह करण्यासाठी, स्वतःच्या भविष्यासाठी आपण कुठेतरी सेव्हिंग करू शकतो आपल्या डिजिटलच्या माध्यमातून. आणि याला कुठेही बाहेर जायचं नाही, कोणाच्या घरी जायचं नाही, कोणाला मस्का मारायची गरज नाही. आमचे कोर्सेस घ्या किंवा आमचे डिजिटल मार्केटिंग शिका किंवा तुम्ही आमच्याकडे बिझनेस मार्केटिंग करा, आपण त्यांच्याकडे जात नाही. आपण ज्यावेळेस डिजिटलची ॲडव्हर्टाईज चालवतो ना त्यावेळेस ते स्वतःहून आपल्याकडे येतात आणि त्यांचा जो काही बिझनेस आहे, त्यांचे प्रोडक्ट सेलिंग आहे, ते प्रोडक्ट सेलिंग आपल्याकडे दिले जातं. तर मग ते जर आपण करून स्वतःचा फायदाच करून घेत असेल तर डिजिटल मार्केटिंग करणं खूप अवघड आहे का?
तर बिलकुल नाही. तर आत्ताच तुम्ही वाट कसली बघताय? मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर पण दिलेला आहे, वेबसाईट लिंक पण आहे. त्या वेबसाईटवरती तुम्ही व्हिजिट करू शकता आणि जे काही आपले कोर्सेस आहे ते परचेस करू शकता. तर मित्रांनो बघा, असंच जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग शिकून जर स्वतःचा फायदा करायचा असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल, आपला बिझनेस पैसे कमवायचे असेल तर नंबर वन डिजिटल मार्केटिंग आपल्या डिजिटल मार्केटिंगमध्ये सर्व्हिसमध्ये शिकवलं जातं.
असेल आणि आपल्याला.
तर ते कोर्स तुम्ही नक्कीच परचेस करा आणि स्वतः कुठेतरी असं तुम्हाला स्वतःवरती गर्व वाटला पाहिजे, प्राऊड वाटलं पाहिजे की नाही नाही आम्ही सुद्धा करू शकतो. तुम्हाला माहित आहे का, मी सुद्धा घरूनच करते सगळं काम, पण खूपच चांगलं प्रॉफिट मला आहे. मग मी कमवते, मी पण एक हाऊसवाईफ आहे, तर मग तुम्ही का नाही कमवू शकत? तुम्ही सुद्धा करू शकता. पण त्याच्यासाठी आपल्याला काहीही भांडवल लागत नाही, जास्त शिक्षणाची गरज नाही आणि लॅपटॉपची गरज काहीच गरज नाही. आजकाल सगळ्यांकडेच असे चांगले चांगले मोबाईल आहे, आपण मोबाईलवरून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. चला मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका बरं का. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण भेटूया आपल्या वेबसाईटमध्ये किंवा आपल्या बिझनेसच्या मार्फत.